Khabar चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहतात Khabar चोवीस तास. आपण जर पाहिलं तर आपण आहोत आता खर्डी रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या फाटकाजवळ आणि हे फाटक गेली अनेक वर्ष येथील लोकांना त्रासदायक ठरतं आहे. आत्ता जर पाहिलं तर जवळजवळ वीस पंचवीस मिनटं होऊन गेली, कोणतीही गाडी जात नाही, मात्र फाटक बंद ठेवण्यात आलेले आहे. दोन्ही बाजूला गाड्यांच्या लाईन लागलेल्या आहेत, बाईक्सवर उभे आहेत आणि ही जी फाटकाची जी अवस्था आहे ही गेली अनेक वर्षांपासून सुरू असल्याचं बोललं जात आहे. येथील लोक हॉर्न देखील वाजवतात की जेणेकरून हे फाटक खोळावं. गाडीचं कोणतंही सिग्नल दिसत नाही किंवा इथले रेल्वेचं कोणतंही नियोजन नाही, मात्र लोक खोळंबलेत. ही समस्या गेली अनेक वर्षांपासून या ठिकाणी भेडसावत असल्याचं बोललं जात आहे. रेल्वेचं नियोजन नाही आहे, लोकप्रतिनिधी याच्यावर लक्ष देत नाही, आमदार असतील खासदार असतील हे देखील याच्यावर लक्ष देत नसल्याची प्रतिक्रिया इथले स्थानिक व्यक्त करत आहेत. अलीकडे पलीकडे जाताना लोकांना तासन तास खोळंबत राहावं लागतं. रुग्णवाहिका देखील अडकल्याची यावेळी दिसून येत आहे आपल्याला.
तर पाहिलं आत्ता तर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी जे रेल्वेचं फाटक आहे त्या ठिकाणी जवळजवळ प्र वीस ते पंचवीस मिनटं होऊन गेलेली आहे. दोन्ही बाजूला गाड्यांच्या लाईन लागलेल्या आहेत, लोक खोळंबलेली आहेत, मात्र कोणतीही गाडी इथून जाताना दिसत नाही. कोणतीही रेल्वे असो किंवा एक्सप्रेस असो ती जाताना इथून दिसत नाही, मात्र फाटक हे लावलं गेलेलं आहे. याचं कारण लोकांना समजत नाही, यामुळे येथील लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रेल्वेचं ढिसाळ नियोजन किंवा कारभार यामुळे पलीकडच्या लोकांना त्रास होतो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांचा या रेल्वेच्या व्यवस्थेचा त्रास होतो. यावर कोणताही लक लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याची प्रतिक्रिया इथले स्थानिक व्यक्त करतायत. एखादा आजारी पेशंट असेल, रुग्णवाहिका असेल, तिला पलीकडे जाण्यासाठी देखील रेल्वे फाटकाचा वापर करावा लागतो, मात्र रेल्वे फाटक बंद राहिल्याने त्याचा फटका रुग्णांना देखील सोसावा लागत असल्याचं चित्र आपल्याला इथे पाहायला मिळतंय. हे जे फाटक आहे या फाटकवर किती वेळ थांबायला लागते तुम्हाला?
जवळजवळ एक दीड दोन तास थांबायला लागते. आता किती वर्ष होत आलं, किती वर्ष झाली हे चालू आमचं.
काय तुम्ही लोकांनी काय मागणी वगैरे केली नाही की हो?
सांगितलं आम्ही किती वेळा, पण ते ऐकत नाही ना. सांगितलं आम्हाला ओव्हर ब्रिज करून द्या, पण ते पण ऐकत नाही.
आपण फाटकाजवळ उभे आहात, आपण कुठे चाललात?
अ, इथे मी अ, जरंडीला एका कार्यक्रमासाठी निघालो आहे. वेळ होती मला साडेदहाची, परंतु मला एक एक तास झाला इथे, त्याच्यामुळं ते कार्यक्रमाच्या माझे हो, मी माझे सामाजिक कार्य पण चालू आहे, त्याच्यामुळं मी नेहमी दळफण.
तुम्ही नेहमी या रस्त्यावरून जाता येता का? काय वाटतं तुम्हाला या रेल्वेने कुठेतरी लोकांची ही व्यवस्था करून ठेवलेली वाटते का?
इथे आमदार किंवा खासदार आणि हे काम एक दोन तीन वर्षापूर्वी करायला पाहिजेत होते, पण तसं काही झालं नाही. इथे नेहमी असंच राहतं. इथे एक अर्धा एक तास थांबावंच लागते, तेव्हा तिकडचे काय अर्जंट असलं, काही पेशंट असलं तरी हे हालत राहते, कारण रस्ता नसल्यामुळे थांबावं लागतं आहे आम्हाला इथे.